नमस्कार, मी श्री Vasant Dnyandev More माझ्या Vasant D More या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करतो. नमस्कार मित्रांनो, आज आपण माझ्या या व्हिडिओमधून उन्हाळ्यात काकडी खाण्याचे फायदे तसेच काही तोटे याविषयी सविस्तरपणे माहिती जाणून घेऊया. काकडी खाण्याचे आरोग्यदायी फायदे व तोटे. उन्हाळ्यात आपल्याला हायड्रेटेड ठेवण्यास मदत करणारे हलके आणि पचनास सोपे अन्न खाणे महत्त्वाचे आहे. उन्हाळ्याच्या विविध भाज्यापैकी काकडी हा एक उत्तम पर्याय म्हणून ओळखला जातो. त्यात पाण्याचे प्रमाण जास्त असल्याने ते केवळ ताजेतवाने आणि हायड्रेटिंग नाही, तर ते आरोग्यासाठी अनेक फायदे देखील देते. काकडी पोटॅशियम, फायबर, मॅग्नेशियम आणि जीवनसत्वे अ, क आणि के सारख्या आवश्यक पोषक तत्वांनी भरलेली असतात. ती तुम्हाला हायड्रेटेड ठेवण्यास, रक्तदाब आणि रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित करण्यास, त्वचेला शांत करण्यास, पचनास मदत करण्यास आणि वजन कमी करण्यास मदत करते. पोटॅशियम, फायबर, मॅग्नेशियम, मँगनीज आणि जीवनसत्वे अ, क आणि के ने समृद्ध काकडी विविध आरोग्य फायदे देतात. त्यांच्यात अँटी मायक्रोबियल गुणधर्म आहेत. ते डिटॉक्सिफिकेशनमध्ये मदत करतात, पचनास मदत करतात, कर्करोग रोखण्यास मदत करतात आणि हाडे मजबूत करतात. या भाजीबद्दल, त्याच्या पौष्टिक प्रोफाईलबद्दल, उपयोगाबद्दल, काकडी खाण्याचे फायदे आणि बरेच काही जाणून घ्या. काकडी खाण्याचे आरोग्यदायी फायदे व तोटे. काकडीचे पौष्टिक तथ्य. काकडीमध्ये कॅलरीज कमी असतात, परंतु त्यात आवश्यक जीवनसत्वे, खनिजे आणि पाण्याचे प्रमाण जास्त असते, जे त्यांना वजन कमी करण्यासाठी एक सुपरफूड बनवते. कापलेल्या 1 कप काकडीमध्ये काकडीचे पोषण येथे दिलेले आहे. पोषक घटक, पोषक मूल्य. कॅलरीज 15 किलो कॅलरी, पाणी 95.23 ग्रॅम, प्रथिने 0.65 ग्रॅम, जाड 0.11 ग्रॅम, कार्बोहायड्रेट 3.63 ग्रॅम, फायबर 0.5 ग्रॅम, साखर 1.67 ग्रॅम, व्हिटॅमिन सी 2.8 मिलीग्रॅम म्हणजे 4% DV.
Vitamin K 16.4 nanogram, 20% DV. Vitamin A 105 IU, 2% DV. Folate 7 nanogram, 2% DV. Calcium 16 milligram, 2% DV. लोखंड 0.28 milligram, 2% DV. Magnesium 13 milligram, 3% DV. Phosphorus 24 milligram, 3% DV. Manganese 0.079 milligram, 4% DV. आरोग्यासाठी काकडीचे 15 उत्तम फायदे. काकडी खाल्ल्याने वजन कमी होण्यास मदत होते, योग्य हायड्रेशन राखता येते, पचन नियमित होते आणि रक्तातील साखरेची पातळी कमी होते असे अनेक आरोग्यदायी फायदे मिळतात. तुमच्या उन्हाळी आहारात काकडीचा समावेश केल्याने तुम्हाला थंड, निरोगी आणि हायड्रेटेड राहण्यास मदत होऊ शकते. काकडी खाण्याचे हे प्रमुख फायदे आहेत. 1. डोळ्याची सूज कमी करण्यासाठी काकडीचे उपयोग. काकडी त्याच्या आरामदायी गुणधर्मासाठी प्रसिद्ध आहेत, विशेषतः डोळ्याभोवतीच्या नाजूक त्वचेसाठी. नियमित सेवनाने काळी वर्तुळे आणि सूज कमी होण्यास मदत होते. काकडीमधील नैसर्गिक अँटीऑक्सिडंट्स आणि सिलिका त्वचेला पुनरुज्जीवित करतात, सूज कमी करतात. काकडीचे तुकडे थेट डोळ्यांना लावल्याने त्वरित आराम मिळतो आणि थंडावा मिळतो, ज्यामुळे ते सौंदर्य दिनचर्येत एक लोकप्रिय पर्याय बनतात. 2. एक्झिमा आराम. काकडीचा रस त्वचेवर पोत सुधारण्यासाठी आणि एक्झिमासारख्या संसर्गाशी लढण्यासाठी एक नैसर्गिक उपाय आहे. काकडीचे हायड्रेटिंग गुणधर्म चिडचिडी त्वचेला शांत करण्यास मदत करतात, लालसरपणा आणि खाज कमी करतात. जीवनसत्वे आणि खनिजांनी समृद्ध काकडीचा रस थेट प्रभावित भागात लावता येतो, ज्यामुळे बरेच होण्यास मदत होते. नियमित वापरामुळे गुळगुळीत निरोगी त्वचा मिळू शकते, ज्यामुळे एक्झामाच्या लक्षणापासून आवश्यक असलेली आराम मिळते. 3. उष्माघात. तीव्र उष्णतेच्या काळात काकडी त्याच्या थंड गुणधर्मामुळे जीव वाचवू शकतात. उष्माघाताने ग्रस्त असलेल्या व्यक्तीच्या कपाळावर काकडीचे तुकडे ठेवल्याने त्याच्या शरीराचे तापमान लवकर कमी होण्यास मदत होते. काकडीमध्ये जास्त पाण्याचे प्रमाण हायड्रेशनमध्ये मदत करते, जे उष्णतेच्या आपत्कालीन परिस्थितीशी अत्यंत महत्त्वाचे आहे. या व्यतिरिक्त काकडीचे पाणी पिल्याने उष्णतेशी संबंधित आजारापासून बचाव करण्याचा एक ताजेतवाने मार्ग मिळू शकतो.
4. वजन कमी करणे. कमी कॅलरीज आणि जास्त पाण्याचे प्रमाण असल्याने वजन कमी करू इच्छिणाऱ्यासाठी काकडी उत्तम आहे. त्यात 96% पाणी असते आणि 100 ग्रॅममध्ये फक्त 15.5 कॅलरीज असतात. तुमच्या आहारात काकडीचा समावेश केल्याने तुम्हाला पोट भरल्यासारखे वाटू शकते, जास्त खाण्याची प्रवृत्ती कमी होते. जेवणापूर्वी काकडीच्या बिया थोड्या साखरेसह मॅश करून खाल्ल्याने आतड्यातील जंत नष्ट होण्यास मदत होते, ज्यामुळे पचनक्रिया सुधारते. तृप्तता वाढवणे आणि आतड्यांचे आरोग्य सुधारणे या दुहेरी कृतीमुळे काकडी वजन कमी करण्याच्या योजनेमध्ये एक मौल्यवान भर बनते. 5. घशातील संसर्ग दूर करण्यासाठी काकडीचा उपयोग. काकडीची पाने उकळून भाजलेल्या जिऱ्याच्या पावडरसोबत मिसळल्यास घशातील संसर्गावर प्रभावीपणे उपचार करता येतात. काकडीचे दाहक विरोधी गुणधर्म घशाला आराम देण्यास आणि अस्वस्थता कमी करण्यास मदत करतात. हा नैसर्गिक उपाय ओव्हर the counter औषधांना एक सौम्य पर्याय असू शकतो. काकडीच्या पानाचा चहा नियमित पिल्याने तुमची रोगप्रतिकारशक्ती देखील वाढू शकते, ज्यामुळे भविष्यात घशाच्या समस्या टाळता येतात. 6. उच्च रक्तदाब. काकडीमध्ये असलेले उच्च पोटॅशियमचे प्रमाण रक्तदाबाची पातळी निरोगी ठेवण्यात महत्त्वाची भूमिका बजावते. काकडीचे नियमित सेवन केल्याने शरीरातील सोडियम संतुलन नियंत्रित होण्यास मदत होते. हृदयाच्या आरोग्यासाठी महत्त्वाचे आहे. काकडीमधील फायबर आणि पाणी हृदय व रक्तवाहिन्यासंबंधी कार्याला देखील मदत करते. तुमच्या आहारात काकडीचा समावेश करणे हा उच्च रक्तदाब नैसर्गिकरित्या व्यवस्थापित करण्याचा एक सोपा पण प्रभावी मार्ग असू शकतो. 7. हायड्रेशन आणि डिटॉक्सिफिकेशनसाठी काकडीचे फायदे. 96% पाणी असल्याने काकडी शरीराला हायड्रेटेड ठेवते आणि दैनंदिन पाण्याची गरज पूर्ण करण्यास मदत करते. ते शीतलक म्हणून काम करतात आणि उन्हाळ्याच्या उष्णतेपासून आराम देतात. काकडी आणि पुदिन्याचा वापर डिटॉक्स वॉटर बनवण्यासाठी केला जाऊ शकतो, ज्यामुळे विषारी पदार्थ प्रभावीपणे काढून टाकले जातात आणि हायड्रेशन सुधारते. 8. रक्तदाब कमी करते. काकडी हे पोटॅशियम, मॅग्नेशियम आणि आहारातील फायबरचा चांगला स्रोत आहे, जे रक्तदाब कमी करण्यासाठी आणि हृदयरोगाचा धोका कमी करण्यासाठी ओळखले जाते. काकडीच्या रसाचे नियमित सेवन केल्याने उच्च रक्तदाब असलेल्या वृद्धांमध्ये रक्तदाब कमी होतो हे दिसून आलेले आहे. 9. पचनक्रियेत काकडीचे उपयोग. काकडी पोटाला थंडावा देते आणि त्यातील विरघळणारे फायबर पचनक्रिया मंदावण्यास मदत करते. त्यांच्यातील पाण्याचे प्रमाण जास्त असल्याने मल मऊ होतो, बद्धकोष्ठता टाळता येते आणि आतड्याच्या नियमित हालचालींना चालना मिळते. 10. रक्तातील साखर कमी करते. काकडी रक्तातील साखरेची पातळी कमी करण्यास मदत करतात हे सिद्ध झालेले आहे, ज्यामुळे ते मधुमेह व्यवस्थापनासाठी फायदेशीर ठरतात. काकडीमध्ये नैसर्गिक संयुगे कार्बोहायड्रेट पचन मंदावतात, रक्तातील साखरेतील वाढ रोखतात. काकडीचे नियमित सेवन केल्याने रक्तातील साखरेची पातळी स्थिर राहण्यास मदत होते, जे मधुमेहीसाठी अत्यंत महत्त्वाचे आहे. ते कमी कॅलरी असलेले पौष्टिक पर्याय आहेत, जे विविध जेवणामध्ये सहजपणे समाविष्ट केले जाऊ शकतात. 11. त्वचेच्या काळजीसाठी काकडीचे फायदे. काकडीचा रस त्वचेला लावल्याने ती मऊ आणि चमकदार होते. काकडीत दाहक विरोधी गुणधर्म असतात, जे नैसर्गिकरित्या त्वचा हलकी करतात आणि टॅनिंग, सुरकुत्या आणि बारीक रेषा कमी करतात. 12. कर्करोगाचा धोका कमी करणे. काकडीमधील फायबर निरोगी पचन आणि नियमित आतड्याच्या हालचालींना प्रोत्साहन देऊन कोलेस्टेरॉल कर्करोगापासून संरक्षण करण्यास मदत करते. काकडीमध्ये कुकरबिटासिन देखील असते, जे कर्करोगविरोधी गुणधर्म असलेले एक संयुग आहे. हे घटक कर्करोगाच्या विकासाचा धोका कमी करण्यासाठी एकत्रितपणे कार्य करतात. तुमच्या आहारात काकडीचा समावेश करणे हे दीर्घकालीन आरोग्य राखण्यासाठी आणि कर्करोग रोखण्यासाठी एक सक्रिय पाऊल असू शकते. 13. केस, नखे आणि श्वासासाठी काकडीचे फायदे. काकडीमध्ये सिलिका असते, जे केस आणि नखे मजबूत करते, त्यांना ठिसूळ होण्यापासून रोखते. या व्यतिरिक्त काकडीमधील फायटोकेमिकल्स तोंडातील दुर्गंधी निर्माण करणारे बॅक्टेरिया मारतात. 14. गर्भधारणेदरम्यान काकडीचे फायदे. काकडीमध्ये पोटॅशियमसह इलेक्ट्रोलाइट्स भरपूर असतात, जे गर्भधारणेदरम्यान रक्तदाब पातळी नियंत्रित करण्यास मदत करतात. हे विशेषतः गर्भवती महिलांसाठी फायदेशीर आहे, ज्यांना हार्मोनल बदलामुळे रक्तदाबात चढ उतार येऊ शकतात. काकडीचे प्रकार. काकडीचे अनेक प्रकार आहेत, प्रत्येकाची स्वतःची वैशिष्ट्ये आहेत. येथे काही सामान्य प्रकार देत आहेत. 1. American classic काकडी, बागेतील काकडी. लांब आणि दंडगोलाकार, गडद हिरव्या रंगाची साल आणि सौम्य चव. सॅलड आणि सँडविचसाठी उत्तम. 2. इंग्रजी काकडी. याला बिया नसलेली किंवा युरोपियन काकडी असेही म्हणतात. ती लांब आणि पातळ असते, सौम्य चवीची असते आणि बिया कमी असतात. 3. आर्मेनियन काकडी किंवा सापाची काकडी. त्याच्या लांब बारीक आकारासाठी आणि विविध किंचित कडेच्या त्वचेसाठी ओळखले जाणारे. त्याची चव सौम्य आहे आणि बहुतेकदा सॅलडमध्ये वापरले जाते. 4. चेरकिन्स. लहान खडबडीत काकडी ज्या सामान्य लोणच्यासाठी वापरल्या जातात. 5. पिवळी काकडी, दोसकाई. किंचित तिखट चव असलेली गोल पिवळी काकडी बहुतेकदा दक्षिण भारतातील पाककृतीमध्ये वापरली जाते. 6. जपानी काकडी. पातळ, गडद हिरवी आणि गुळगुळीत त्वचेसह ती त्याच्या कुरकुरीत पोत आणि सौम्य चवीसाठी ओळखली जाते. 7. बीट अल्फा काकडी. लहान, गोल, पातळ, खाण्यायोग्य साल, गोड आणि सौम्य चव. भूमध्यसागरीय पाककृतीमध्ये वापरली जाते. 8. बुधवी ब्लॉन्ड काकडी. फक्त 3 इंच लांब, पिकल्यावर चमकदार नारंगी रंगाची होते. काकडीचे सेवन कसे करावे? काकडी बहुमुखी आणि ताजेतवाने असतात. अन्नपदार्थामध्ये काकडीचे विविध उपयोग आहेत. त्याची सेवन करण्याचे काही मार्ग येथे आहेत. 1. कच्चे. त्याचे तुकडे करा आणि निरोगी नाश्ता म्हणून खा किंवा सॅलडमध्ये घाला. लोणचे. काकडीचे तुकडे व्हिनेगर, मीठ आणि मसाल्यामध्ये भिजवून स्वतःचे लोणचे बनवा. त्झात्झिकी. किसलेली काकडी, दही, लसूण आणि बडीशेप एकत्र करून एक स्वादिष्ट ग्रीक डीप तयार करा. डिटॉक्स वॉटर. ताजेतवाने पेय मिळवण्यासाठी काकडीच्या कापासह पाण्यात मिसळा.
काकडी कशी तयार करावी आणि साठवावी? ताज्या कापलेल्या काकडी वापरण्यासाठी काकडी थंड पाण्याखाली पूर्णपणे धुवा, जेणेकरून घाण किंवा कीटकनाशकांचे अवशेष काढून टाकता येतील. तुमच्या आवडीनुसार तुम्ही काकडी सोलून काढू शकता किंवा साल तशीच ठेवू शकता. सॅलड, स्नॅक्स किंवा रेसिपीसाठी आवश्यकतेनुसार त्याचे गोल काड्या किंवा तुकडे करा. जर तुम्हाला ते एका आठवड्यासाठी साठवायचे असेल तर धुतलेल्या संपूर्ण काकड्या तुमच्या रेफ्रिजरेटरच्या क्रिस्पर ड्रॉवरमध्ये ठेवा. जास्त ओलावा शोषण्यासाठी त्यांना कागदाच्या टॉवेलमध्ये गुंडाळा. नंतर प्लास्टिकच्या पिशवीत ठेवा. पिशवीचा एक कोपरा हवा फिरण्यासाठी उघडा ठेवा. थंडीमुळे होणाऱ्या दुखापती टाळण्यासाठी त्यांना 50 अंश फॅरनहीट म्हणजे 10 अंश सेल्सिअस तापमानात साठवा. त्यांना फ्रीजच्या मागील बाजूस ठेवू नका. अशा प्रकारे एका आठवड्यापर्यंत टिकू शकतात. जर तुम्हाला कापलेल्या काकड्या साठवायच्या असतील तर त्या रेफ्रिजरेटरमध्ये हवाबंद डब्यात ठेवा. ओलावा शोषून घेण्यासाठी तळाशी एक कागदी टॉवेल ठेवा, ज्यामुळे त्या कुरकुरीत राहतील. त्या 2-3 दिवस ताज्या राहतील. तुम्ही काकडीचे लोणचे त्याच्या टिकाऊपणाला वाढवण्यासाठी आणि हिवाळ्यात वापरण्यासाठी देखील तयार करू शकता. काकडी धुवून कापून घ्या. नंतर त्यांना निर्जंतुक केलेल्या भांड्यात व्हिनेगर, पाणी, मीठ आणि मसाल्याच्या लोणच्याच्या द्रावणात ठेवा. ते थंड, गडद जागी ठेवा. एकदा उघडल्यानंतर ते रेफ्रिजरेटरमध्ये ठेवा. लोणचे अनेक महिने, एक वर्ष टिकू शकते. काकडी कोणी टाळावी? काकडी सामान्यतः सुरक्षितच असते, परंतु काही आरोग्य समस्या असलेल्यांनी सावधगिरी बाळगली पाहिजे. एलर्जी असलेले लोक, ज्यांना काकडी किंवा त्यांच्याशी संबंधित पदार्थ जसे की खरबूज याची ॲलर्जी आहे, त्यांनी ॲलर्जी टाळण्यासाठी काकडी खाणे टाळावे. मूत्रपिंडाच्या समस्या. मूत्रपिंडाच्या समस्या असलेल्या व्यक्तीने, विशेषतः कमी पोटॅशियमयुक्त आहार घेणाऱ्यांनी काकडीचे सेवन मर्यादित करावे, कारण त्यात पोटॅशियमचे प्रमाण जास्त असते. काकडी खाण्याचे दुष्परिणाम. काकडी सामान्यतः आरोग्यदायी असली तरी जास्त प्रमाणात सेवन केल्यास त्याचे काही दुष्परिणाम होऊ शकतात. येथे महत्त्वाचे मुद्दे देत आहे. विषारीपणा. काही काकड्यामध्ये कडू चवदार संयुगे असतात, ज्याला क्युकरबिटासिन म्हणतात, जे विषारी असतात. या संयुगाच्या संपर्कात येऊ नये म्हणून कडू काकडी किंवा काकडीचा रस पिणे टाळा. इलेक्ट्रोलाइट असंतुलन. काकडी जास्त खाल्ल्याने त्याच्या सौम्य मूत्रवर्धक गुणधर्मामुळे द्रव पदार्थाचे कमी होऊ शकतात. वारंवार लघवी केल्याने असंतुलन आणि अगदी निर्जलीकरण देखील होऊ शकते. जीवनसत्व आणि खनिजे. काकडीमध्ये व्हिटॅमिन सी आणि सिलिका, पोटॅशियम आणि मॅग्नेशियमसारख्या खनिजे भरपूर प्रमाणात असतात. तथापि जास्त प्रमाणात सेवन केल्याने नकारात्मक परिणाम होऊ शकतात. जास्त प्रमाणात व्हिटॅमिन सी मुक्त रॅडिकलच्या वाढीस चालना देऊ शकते, तर जास्त पोटॅशियम मूत्रपिंडाच्या कार्यावर परिणाम करू शकते. पोटफुगी आणि गॅस. काही व्यक्तींना काकडी खाल्ल्याने पोटफुगी किंवा गॅस होणे यासारख्या पचनक्रियेत त्रास होऊ शकतो. लक्षात ठेवा, संयम महत्त्वाचा आहे. प्रतिकूल परिणामाशिवाय काकडीचे आरोग्य फायदे मिळवण्यासाठी योग्य प्रमाणात काकडीचा आस्वाद घ्या. मित्रांनो, माझा हा काकडी खाण्याचे आरोग्यदायी फायदे व तोटे हा व्हिडिओ आपणास आवडला असल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब करा. माझा हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत मनपूर्वक पाहिला त्याबद्दल धन्यवाद.